ठीक आहे, खूप झालं आता. मी ईशाला बोलावलंय. एका कामानिमित्त बाहेर जातोय. लिंबाजी सोबत येईल. तुम्ही नरपतंग्याच्या आणखी केसेस शोधा. मागच्या आठवडाभरात कुठे कुठे बेवारस मृतदेह सापडल्यात, त्यांच्यापैकी कुणाचा पाय गायब आहे याचा शोध घ्या. मी सूचना दिल्या. छे, मी नाही असली कामं करत. लिंबूला पाठव माझ्या जागी. मी तुझ्यासोबत येतो. सचिनने नकार दिला. तुला ड्रायव्हिंग करता येणार आहे का? मी विचारलं. सचिनचा भ्रमनिरास झाला. त्याने माघार घेतली. मी आणि लिंबाजी गाडी घेऊन बाहेर पडलो. जिल्हा न्यायालयासमोरून ईशाला पीक केलं. आता सांगा कुठे जायचंय? लिंबूने विचारलं. आता सांगा कुठे जायचंय? लिंबूने विचारलं. सकाळी सचिनच्या बेडरूममध्ये आणि बाल्कनीत भिंग घेऊन एक एक कोपरा चाचपडला तर मला काही काळी पिसं आणि केस आढळले. बहुतेक ते नरपतंग्याचेच असतील. तो पक्षी, प्राणी किंवा कीटक नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी हे नमुने कामाला येतील. ईशाच्या ओळखीचे एक प्रख्यात एन्टोमोलॉजिस्ट आहेत. त्यांना हे नमुने दाखवून काही महत्त्वाचं हाती लागतं का ते बघूया. मी प्रयोजन सांगितलं. आपल्याला पालीपूर युनिव्हर्सिटीजवळ जायचंय प्रोफेसर. इथून तासाभराच्या अंतरावर आहे. मी तिथूनच लॉ शिकले. विद्यापीठाच्या विज्ञान शाखेत डॉक्टर भारद्वाज बायोलॉजी शिकवायचे. त्यावेळी चाळीशीत होते. त्यावेळी चाळीशीत होते, आता पन्नाशी उलटली असेल. त्यांनी एन्टोमॉलॉजीत पीएच डी केलंय. खूप संशोधन सुद्धा केलंय. प्रबंध प्रकाशित केल्यात. तीन एक वर्षांपूर्वी त्यांच्या कामाने खुश होऊन इंग्लंडच्या ट्रिनिटी युनिव्हर्सिटीने त्यांना बोलावणं धाडलं. जगभरातल्या विख्यात एन्टोमॉलॉजिस्टसोबत काम करण्यासाठी डॉक्टर तिथे गेले. वर्षभर राहिले. पण इथे अचानक त्यांची पत्नी गंभीर आजारी पडली. तेव्हा त्यांना सर्व सोडून माघारी परतावं लागलं. दुर्दैवाने मिसेस भारद्वाज वाचल्या नाहीत. तेव्हापासून डॉक्टर भारद्वाज एकेकटे राहू लागले. विद्यापीठात राजीनामा दिला. एकुलत्या एक मुलीला त्यांनी शिक्षणासाठी कॅनडाला पाठवलं. सर्वच वाताहत झाली. नियतीचे खेळ विचित्र असतात. सगळं काही नीट पार पडलं असतं तर नक्कीच डॉक्टर भारद्वाज आपल्या कामाने जगविख्यात झाले असते. त्यांचा बंगला युनिव्हर्सिटीपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बाबांची मैत्री होती त्यांच्याशी. मलाही ते लहानपणापासून ओळखतात. म्हणूनच भेटायचं म्हटलं तेव्हा नकार दिला नाही. पण इतर कुणी असतं तर त्यांनी नक्कीच टाळलं असतं. हल्ली फारसे भेटत नाहीत ते कुणाला. ईशाने डॉक्टर भारद्वाज यांची बायोग्राफी थोडक्यात ऐकवली.
तासाभरात गाडी पालीपूर विद्यापीठाजवळ पोचली. पुढे ईशाच्या निर्देशानुसार लिंबाजीने गाडी दाट हिरवळीत हरवलेल्या एका जुनाट बंगल्यासमोर आणून उभी केली. ॲटलास नावाचा हा बंगला अगदी ऐसपैस होता. मागे पुढे निगा न राखलेलं अंगण होतं. रानटी झाडं झुडपं आडवी तिडवी वाढलेली. प्रवेशद्वारातून आत जाताना बोगनविलियाचे काटे चुकवावे लागले. तरी एक फांदी मनगट आणि काळीज ओरबाडून गेलीच. त्या फांदीकडे पाहणं टाळत मी गुपचूप ईशाच्या मागून दारापर्यंत पोचलो. तिने बेल वाजवली. बऱ्याच वेळाने दार उघडलं. उंचपुऱ्या मजबूत देहयष्टीच्या परंतु कंबरेत वाकलेल्या डॉक्टर भारद्वाज यांनी ओठ किंचित रुंदावून स्वागत केलं. त्याला हसणं म्हणता येणार नाही, फक्त टाळता येत नाही म्हणून करायचं असं एखादं काम असतं ना, तसं ते स्वागत होतं. आम्ही दिवाणखान्यातील सोफ्यावर बसलो. तुम्ही चहा कॉफी काही घेणार? डॉक्टरांनी नीरस पण कणखर आवाजात विचारलं. कॉफी चालेल, ईशाने म्हटलं. प्लीज हेल्प your self, असं म्हणत त्यांनी किचनकडे हात दाखवला. ईशा उठतच होती, पण लिंबाजीने तिला थांबवलं आणि स्वतः उठून किचनमध्ये गेला. मी आणि ईशा डॉक्टरांसमोर बसून राहिलो. त्यांचं वय पंचावन्नपेक्षा जास्त नसेल, पण केस पूर्ण पिकलेले, चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागलेल्या, त्यामुळे अधिकच वृद्ध दिसायचे. काही क्षण अवघड शांततेत गेले. मग ईशाने विचारलं, कसे आहात काका? जगतोय अजून, त्यांनी तुटक उत्तर दिलं. त्यानंतर ईशाने काही विचारलंच नाही. कॉफी टेबलवर एका विशीतल्या मुलीची फोटो फ्रेम होती. श्रावणी आहे ही, कॅनडात असते शिकायला, डॉक्टरांसारखीच हुशार आहे, ईशाने माहिती पुरवली. पण समोर बसलेल्या भारद्वाजांच्या चेहऱ्यावरची माशी देखील हलली नाही. साथीदाराचं सोडून जाणं विदारकच. गौरीच्या मृत्यूनंतर काही आठवडे मी देखील असाच उद्ध्वस्त झालो होतो. परंतु जगणं थांबत नाही. काळ वेदनांवर फुंकर मारतो. डॉक्टरांसोबत असं काही झालेलं दिसत नव्हतं. त्यांची जीवनेच्छा उडून गेली असावी. अखेर मी थेट कामाचंच बोलायचं ठरवलं. बॅगेतून नमुने काढले आणि त्यांच्या समोर ठेवले. डॉक्टरांचा चेहरा थोडासा खुलला. कदाचित आवडीचा विषय पाहून असेल. त्यांनी डोक्यावरचा चष्मा डोळ्यांवर आणला. प्लास्टिकची पिशवी हातात घेऊन आतलं पीस नीट मागून पुढून पाहिलं. मग म्हणाले, वरकरणी तर ओळखीचा वाटत नाही, पण ठेवून जा, मी लॅबमध्ये आणखी चाचण्या करेन. तेवढ्यात लिंबाजी चौघांसाठी कॉफी घेऊन आला. खोलीत इतकी अनैसर्गिक शांतता होती की कॉफी भुरकण्याचा आवाजही मोठा वाटू लागला.
कॉफी पिता पिताच सर्वत्र नजर फिरवली. डॉक्टरांचा वावर दिवाणखाना ते स्वयंपाकघर एवढाच असावा, कारण तेवढीच साफसफाई त्यांनी केलेली दिसत होती. वरच्या मजल्यावर तर ते कित्येक महिने गेलेच नसावे. पायऱ्यांवर धूळ साचली होती. बहुतेक खिडक्या बंद होत्या. खोलीतील पंख्यावर, दिव्यांवर, झुंबरांवर जळमटे साचलेली. भिंतीवर दुर्मिळ पक्ष्यांचे, फुलपाखरांचे, कीटकांचे सचित्र माहिती फलक लावलेले. तशाच प्रकारची जर्नल्स कपाटावर, टेबलावर आणि खुर्च्यांवर पडलेली. कॉफी पिऊन होताच आम्ही उठलो. पुन्हा कधी येऊ डॉक्टर? मी विचारलं. मी कळवतो. ईशाचा नंबर आहे माझ्याकडे. मोजकंच उत्तर मिळालं. बंगल्याबाहेर पडताना पुन्हा फुलांनी गच्च भरलेली बोगनविलिया स्पर्शून गेली. डॉक्टर भारद्वाज आणि त्यांच्या चामत्कारिक वास्तूचा उदासीनपणा इतका संसर्गजन्य होता की गाडीत बसून दहा मिनिटं झाली तरी कुणी कुणाशी काही बोलेना. सावरणारं कुणी नसेल तर अतिशय जवळच्या माणसाचा मृत्यू मनुष्याला किती खोलवर जखम करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर भारद्वाज. गौरीच्या विरहानंतर माझी अशी अवस्था होऊ दिली नाही म्हणून मी मनोमन उर्वरित आठ घोस्टचे आणि गार्गीचे आभार मानले. कसला विचार करतोयस प्रोफेसर? अखेर ईशाने शांततेला वाचा फोडली. काही नाही, जुने सल आठवले. आज दुसरं कशात मन रमणार नाही. आम्ही थेट बंगल्यावरच जातो. तुला कुठे सोडू? मी विचारलं. माझंही काम संपलंय आजच्या पुरतं. घरीच सोडा. परवापर्यंत अर्णवला जामीन मिळेल. ईशाने शुभवार्ता दिली. जरा बरं वाटलं, नाहीतर पूर्ण दिवसच नासलेल्या दुधासारखा व्यर्थ जातो की काय असं वाटू लागलेलं. ईशाला दुर्वांकूरवर सोडून बंगल्यावर परतलो तेव्हा विजय अंगणातच उभा असलेला दिसला. त्याची नजर झाडावर होती. नरपतंग्या पुन्हा येऊन गेला की काय असं वाटून आम्ही पटकन गाडीतून बाहेर पडलो. काय रे, काय झालं? लिंबाजीने घाईघाईत विचारलं. एक पाडला, पण अजून दोन आहेत भेंडी, विजय हातातील दगड झुलवत म्हणाला. काय म्हणजे असे किती आहेत एकूण? लिंबाजी जवळपास किंचाळलाच. घ्या घ्या, तिखट मीठ लावलेली कैरी घ्या, पाच रुपयाला एक फोड. सचिन तार स्वरात ओरडत बंगल्यातून बाहेर पडला. सचिन तार स्वरात ओरडत बंगल्यातून बाहेर पडला. त्याच्या हातातील डिशमध्ये सोलून मीठ मसाला लावलेल्या कैरीचे काप होते. विजय कैऱ्या पाडत होता. लिंबाजीने कपाळावर हात मारून घेतला. मी सुद्धा एक दोन काप उचलले आणि तोंड बंदच ठेवलं.
तुम्हाला दिलेल्या कामाचं काय झालं? संध्याकाळी चहा पिताना लिंबूने सचिनला विचारलं. काय होणार? जगातल्या नंबर एकच्या डिटेक्टिव्हला एखादं काम दिलं आणि झालं नाही असं होतं का कधी? हे बघ, असं बोलून सचिनने टेबलावरच्या फाईलकडे बोट दाखवलं. पालीपूर सरकारी रुग्णालयाचा रिपोर्ट होता तो. सोबत काही छायाचित्रही होती. मागच्या महिनाभरात सापडलेल्या बेवारस मृतदेहांचा तपशील त्यात होता. बरेचसे मृतदेह बेघर नशेखोरांचे होते. कुणाचा कान, कुणाची जीभ तर कुणाची बोटं गायब होती. मृत्यूची कारणं वेगवेगळी होती. कवटी फुटणं, हृदय थांबणं, अतिरक्तस्राव वगैरे. लघुशंकेसाठी रस्त्याकडेला थांबलेल्या एका ट्रक चालकाचा तर पायच तुटला होता. ट्रकजवळ मृतदेह सापडला पण पाय नाही. तो कुत्र्यांनी पळवला असं पोलिसांचं म्हणणं होतं. एवढे मृत्यू? खरोखरच ही सिरियल किलिंग आहे. पण पोलिसांनी इतका निष्काळजीपणा का दाखवला? लिंबाजीने आश्चर्याने विचारलं. रस्त्याकडेला राहणारे बेघर, गर्दुल्ले आणि एक अट्टल दारूबाज ट्रक ड्रायव्हर यांच्या मृत्यूला कोण सिरियसली घेतो मित्रा? पोलिसांकडे बरीच कामं असतात. तरी आपण जाऊन इनामदारांना जाब विचारूयात, मी म्हटलं. ट्रकवाला अट्टल दारूबाज होता. तुला काय फोटोत वास आला की काय तोंडाचा? सचिनने आक्षेप घेतला. वास घेण्याची काय गरज, वाचता आलं तरी पुरे. त्याच्या रिपोर्टमध्ये लिहिलंय, मृत्यूच्या वेळी रक्तात अल्कोहोलचं प्रमाण खूप अधिक होतं. कदाचित असं झालं असेल की रात्री धाब्यावर पोटभर जेवण आणि दारूकाम झाल्यावर हे महाशय ट्रक घेऊन गुजरातच्या दिशेने निघाले. नेहमीचा वर्दळीचा महामार्ग टाळून त्यांनी हा आडरस्ता निवडला. इतकं प्यायल्यावर लघवी होणं साहजिकच आहे. ड्रायव्हर ट्रक अंधारात उभा करून खाली उतरला. नेमकं तेव्हाच वर भिरभिरणाऱ्या नरपतंग्याने हल्ला चढवला. परंतु पहिला वार कसाबसा चुकवून ड्रायव्हर ट्रककडे धावला. आत चढतानाच पतंग्याने दुसरा हल्ला चढवला. यावेळी थेट पायावर. खेचाखेच सुरू झाली. ड्रायव्हर सचिनच्या दीडपट असावा. त्याला उचलणं सोपं नव्हतं. शेवटी नरपतंग्याने पायच धडावेगळा केला आणि पसार झाला. रात्रभर अतिरक्तस्रावाने ड्रायव्हरचा मृत्यू झाला, मी स्पष्ट केलं. ही तर तुझी थिअरी झाली रे, माझी थोडी वेगळी आहे, सचिन जेम्स बॉन्डच्या आवेशात म्हणाला. नरपतंग्याच्या हल्ल्यातून वाचण्यासाठी त्या जाबाज ट्रक ड्रायव्हरने आपला एक पायच फेकून मारला असेल त्याला होलसेलमध्ये. सचिनने अतार्किक अंदाज बांधला. ही थिअरी ऐकून लिंबू, विजय आणि मलाही मळमळायला झालं, म्हणून आम्ही उठून बाहेर गेलो.
आणखी दोन दिवसांनंतर अर्णव जामिनावर बाहेर पडला. आम्ही पोलीस चौकीत जाऊन सिरियल किलिंगचा मामला पोलिसांच्या लक्षात आणून दिला. नरपतंग्याबद्दल जेवढं माहीत होतं ते सांगितलं. अर्णव अर्पिता ही एकमेव केस नाही, आणखी अशी बरीच प्रकरणं बाहेर पडतील हे कळल्यावर इन्स्पेक्टर इनामदारांचा नूर साफ उतरला. आमच्यासोबत ते इतके मवाळ वागू लागले की पाहताच चहा आणि भज्यांची ऑर्डर द्यायचे. नरपतंग्याचं कोडं आणि हे गुंतागुंतीचं साखळी हत्या प्रकरण सोडवायचं तर आमची मदत लागणारच हे त्यांना कळून चुकलं होतं. अर्पिताची हत्या अर्णवने केलेली नाही, मग ती कोणी केली हा प्रश्न कोर्टात साहजिकच उपस्थित होणार. घटनास्थळी फक्त अर्णव हजर होता. त्याला निरपराध सिद्ध करायचं तर खऱ्या आरोपीचे निर्विवाद अस्तित्व सिद्ध करावं लागेल. परंतु या प्रकरणात आरोपी तर नरपतंग्या आहे, एक अज्ञात उडणारा जीव. कोर्ट यावर सहजासहजी विश्वास ठेवणार नाही. आपल्याला ठोस पुरावे हवेत, ईशा म्हणाली. नरपतंग्यालाच पकडण्याचा विचार आहे आमचा. नाहीच जमलं तर त्याला हल्ला करताना चित्रित करूयात, म्हणजे तो प्राणघातक ठरू शकतो हे सिद्ध करणं सोपं जाईल, मी म्हटलं. नरपतंग्याला जिवंत पकडायचं? काय बोलतोयस तू, कळतंय का? अरे झाडावर चढून पोपट पकडण्या इतकं सोपं आहे का ते? एकदा झडप घातली की आपल्या पंजांनी असा घट्ट धरून ठेवेल ना तो की स्वर्ग आठवेल, सचिनने स्वानुभवाने सांगितलं. बापरे, फारच धडकी भरलेली दिसते तुम्हाला त्या नरपतंग्याची. कुठे इजाबिजा केली की काय त्याने तुम्हाला? ईशाने काळजीने विचारलं. इजा? इजा हा फारच छोटा शब्द आहे मॅडम. चांगला बोचकारून गेलाय नको नको तिथे तो नरपतंग्या याला, लिंबाजीने हसू दाबत सांगितलं. शर्मेने गोरामोरा झालेला सचिन आपल्याला रशियावरून पुतीनचा अर्जंट कॉल आलाय असं दाखवत खोलीबाहेर पडला. जाताना लिंबाजीकडे पाहून दात ओठ खात तुला चांगलाच पिळतो नंतर लिंबू अशी धमकी देऊन गेला. हो, आणखी एक सांगायचं होतं प्रोफेसर. त्या पिसांचे रिपोर्ट्स आलेत. आजवर ज्ञात कुठल्याही पक्षाशी ते जुळत नाहीत असं डॉक्टर भारद्वाज यांनी म्हटलंय. डीएनए काढता येईल इतकं जेनेटिक मटेरियल त्यात नव्हतं, परंतु रंग, रचना आणि अंतर्गत घटक यांचा अभ्यास करून त्यांनी हा सिद्धांत मांडलाय, ईशाने महत्वाची माहिती दिली. वाटलंच होतं मला तसं. डॉक्टर भारद्वाज यांना खूप खूप धन्यवाद असं सांग आणि म्हणावं एक काम आणखी करा, ती पिसं मानवनिर्मित सिंथेटिक पदार्थांपासून बनलेली असतील का याचा अंदाज घ्या, म्हणजे तो नरपतंग्या कोणी हायटेक रोबोट वगैरे नाही याची खातरजमा होईल, मी म्हटलं. ईशाने मानेनेच होकार दिला.
तेवढ्यात सचिन दोन फिरक्या आणि पतंगांचं बंडल घेऊन आत आला. हे काय? मी विचारलं. एक मिनिट, उद्या मला कुठलंच काम सांगू नकोस. संक्रांत आहे उद्या. मी बंगल्याच्या गच्चीवर जाऊन दिवसभर पतंग उडवणार, सचिनने जाहीर केलं. मीही हेच बोलणार होतो मित्रा. कित्येक वर्ष झाली पतंग उडवून, उद्या होऊनच जाऊ दे कापाकापी, मी हसत म्हटलं. लगेच विजय, लिंबाजी आणि सचिन पतंगांची कन्नी बांधायला बसले. मी ईशाला बंगल्याबाहेर गाडीत बसवून आलो. स्वतः दगड मारून पाडलेला आंबा खाण्यात आणि कटलेला पतंग पकडून उडवण्यात जी मजा आहे ती काही जणांना सांगून समजणार नाही. दुपारपर्यंत हवेत तितकासा दम नव्हता, पण चार नंतर वाऱ्याने जोर धरला. पूर्ण आभाळ पतंगांनी गजबजून गेलं. मांजाने बोटं कापू लागली. दोन चार जणांच्या होलसेलमध्ये पतंगी काटाव्यात आणि मोठ्याने कायपोछे ओरडावं म्हणून सचिन उतावळा झाला होता. पण सारखी सारखी त्याचीच पतंग कापली जात होती. तो भडकून फिरकी धरणाऱ्या विजयला शिव्या घालू लागला. तेव्हा विजय तीच फिरकी घेऊन सचिनच्या डोक्यात घालायला निघाला होता, पण लिंबाजीने मध्ये येऊन अडवलं. मग मानहानीची भरपाई म्हणून विजयने पतंग उडवावा आणि सचिनने फिरकी धरावी असं ठरलं. भूमिकांची अदलाबदल होताच एकामागून एक पतंग कटू लागले आणि सचिन पतंग उडवण्यातही बधीर आहे हे सिद्ध झालं. पण ते मान्य न करता आपण शास्त्रीय पद्धतीने फिरकी पकडली त्याचा हा परिणाम आहे असं तो म्हणू लागला. लिंबाजी आणि मी आपापली पतंग उडवत होतो, पण एका हाताने पतंग उडवताना दुसऱ्या हाताने फिरकी सांभाळणं खूप जिकिरीचं असतं. तेवढ्यात ईशाने तिळगुळ घेऊन सरप्राईज व्हिजिट दिली. मला फिरकी पार्टनर मिळाला. काही वेळाने हवेत स्थिर झालेला पतंग तिच्या हाती देऊन मी फिरकी सांभाळली. तेव्हा सचिन दोन गालात दोन तिळगुळ दाबून मारक्या रेड्याप्रमाणे माझ्याकडे पाहत होता. अशा वेळी त्याचं नेमकं काय बिनसतं हे तोच जाणे. अखेर अंधारून आलं. पतंग दिसेनासे झाले. ही आकाशकंदिलांची वेळ होती. छताछतावरून दिवे पेटले. कंदिलात गरम हवा भरली जाऊ लागली. ईशानेही सोबत डझनभर कंदील आणले होते. आम्ही ते एक एक करून हवेत सोडले. घटकाभरातच पूर्ण आभाळ चमचमत्या दिव्यांनी भरून गेलं. टँगल्ड नावाच्या ॲनिमेशन सिनेमातल्या When the last time you see the lights गाण्याची आठवण झाली. आभाळातलं ते अवर्णनीय दृश्य पाहून आम्ही मंत्रमुग्ध झालो असतानाच अचानक दक्षिणेकडून एका ड्रॅगनची एंट्री झाली.
गरम हवेवर तरंगणाऱ्या चमचमणाऱ्या आकाशकंदिलांना तो आपल्या शेपटाने आणि पंखांच्या तडाख्याने खाली पाडू लागला. कंदील पेट घेत आणि भिरभिरत जमिनीकडे येत, पण नशीब खाली पडण्याआधी विझून जात. मी लगेच बेडरूममध्ये जाऊन गन आणली. लिंबाजी आणि विजय कॅमेऱ्यात त्या ड्रॅगनला टिपण्याचा प्रयत्न करू लागले. अर्थात तो नरपतंग्याच होता. आधीच अंधार आणि त्याचा रंगही काळा, त्यामुळे कॅमेऱ्यात फारसं काही दिसेना. आमच्याप्रमाणे इतर छतांवरूनही लोक त्याला पाहत होते, चित्कारत होते, मोबाईल कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न करत होते. पण अधांतरी तरंगणाऱ्या काळ्या ठिपक्या वाचून इतर काहीच दिसेना. दिव्यावर भिरभिरणाऱ्या पाखरांप्रमाणे एकतर त्याला मिळमिळत्या प्रकाशाचं आकर्षण असावं किंवा तिटकारा. बरेचसे कंदील उडवून लावल्यानंतर त्याचं लक्ष छतांवर चित्कारणाऱ्या लोकांकडे गेलं. ते एक भलं मोठं वटवाघूळ आहे असं समजून लोक बिनधास्त होते. त्यांच्यात लहान मुलांची संख्या अधिक. त्यापैकी एखाद्याला नरपतंग्या सहज उडवून घेऊन गेला असता. आम्हालाही पुराव्यासाठी अशाच क्षणाची प्रतीक्षा होती, परंतु कुणाचा जीव दावणीला लावून नव्हे. नरपतंग्याने कुठलं तरी सावज हेरून घिरट्यांची उंची कमी केली. त्याने झडप घेण्याआधी मी बंदुकीचे दोन बार हवेत काढले. त्या आवाजाने सावध होऊन त्याने दिशा बदलली आणि उडत टेकड्यांमागे दिसेनासा झाला. या घटनेनंतर अवघ्या पालीपूर गावात खळबळ माजली. कसे कोण जाणे, परंतु नरपतंग्या नावही चर्चेत आले. वटवाघळाप्रमाणे दिसणारा एक प्रचंड उडता दैत्य रात्री अपरात्री गावावरच्या आभाळात घोंगावतोय, लोकांना उचलून नेतोय, मारतोय, ही गोष्ट आता गुपित राहिली नव्हती. काही जणांनी त्यात आपल्या परीने भर सुद्धा घातली. आकार प्रचंड असला तरी तो वटवाघूळ नाही, एक पतंगच आहे. म्हणूनच आकाशकंदिलांच्या उजेडाकडे आकर्षित झाला. त्यामुळे चुकून जर का रात्री दिवे उघडे राहिले, शेकोटी पेटवली किंवा एकट्या दुकट्या गाडीचे दिवे दिसले तर तो आक्रमण करतो अशी अफवा पसरली. काहींच्या मते तर पालीपुरात पतंग्या शिरायलाच नको होता, कारण पाल तर पतंग आणि तत्सम लहान मोठ्या कीटकांची शत्रू. कदाचित पालीपुरात कमी झालेली पालींची संख्या हेच नरपतंग्याच्या दहशतीचं कारण असावं, असाही जावई शोध कोणीतरी लावला. समस्या आहे तिथे उपाय शोधणाऱ्यांचीही कमी नसते. अचानक कुणाला तरी घराच्या दारे खिडक्यांवर पालीचा स्टिकर लावला की नरपतंग्या आसपासही फटकत नाही असा साक्षात्कार झाला. एकाएकी पालीचे तीन इंचांपासून तीन फुटांपर्यंतचे स्टिकर्स विकणारे गल्लोगल्ली दिसू लागले आणि गावाचं पालीपूर हे नाव सार्थक झालं.
हॅलो, कसं चाललंय सगळं तिथे? नरपतंग्या पालबिल सगळे बरे आहेत ना? मुंबईहून योगेशने व्हिडिओ कॉल केला होता. बाकीचे घोस्टही आसपासच होते. केस उकलत नाहीये आणि नरपतंग्या तावडीत सापडत नाहीये, बाकी सर्व मस्त चाललंय, लिंबाजीने उत्तर दिलं. काय म्हणता, जगातला नंबर एकचा खादाड डिटेक्टिव्ह सोबत असतानाही एक काळं फुलपाखरू की काय ते पकडता येत नाही तुम्हाला? टोटली रिडिक्युलस, मंग्याने सचिनला टोमणा मारला. पकडलं होतं मी त्याला, पण या चेतनने उडवून लावलं, नाहीतर एव्हाना घरी आलो असतो केस संपवून, सचिनने निर्विकार चेहऱ्याने फेक मारली. चल रे, उगाच पकवू नकोस, राजेशने अविश्वास दाखवला. म्हणूनच म्हणूनच मी तुम्हाला काही सांगत नाही. माझ्या पराक्रमावर कधी विश्वासच नसतो तुमचा, सचिनने नाक उडवत म्हटलं. खरं सांगतोय हा मित्रांनो, झाली होती त्या नरपतंग्याची आणि याची झोंबाझोंबी, पण नेमकं कोण कोणाला ओढत होतं ते कळलं नाही. पुरावे बघून वाटतं यालाच घेऊन उडत होता तो पतंग्या. सचिन, दाखव बरं तुझ्या पाठीवरचे वाभाडे, विजयने मिश्किल हसत म्हटलं. सचिन ओठातल्या ओठात काहीतरी पुटपुटला, बहुतेक त्या शिव्या असाव्यात. ते जाऊ देत, आम्ही एक शुभवार्ता द्यायला फोन केला होता. अरोरा मर्डर केस सॉल्व्ह झाली. योगने अकरा मजले उतरून केलेली मेहनत कामाला आली. खन्नाच खरा खुनी निघाला. पोलिसांनी अटक केली त्याला. प्रॉपर्टी सुद्धा जप्त झाली त्याची, राजेशने खुश होत सांगितलं. अरे वा, ही तर फारच चांगली बातमी आहे. असंच चालू द्या. नाईन घोस्टच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला तुम्ही. सचिनचं माहीत नाही, पण या वेगाने केसेस सोडवत राहिलो तर नाईन घोस्ट नक्कीच जगातील नंबर एकची प्रायव्हेट डिटेक्टिव्ह एजन्सी बनेल, मी कौतुकाने म्हटलं. सगळ्यांनी टाळ्या वाजवून चित्कार करत दाद दिली. आणखी काही हाय प्रोफाईल केसेस आल्यात, त्यांच्याकडे उद्यापासून लक्ष घालू. लवकरच किरणही रुजू होईल. त्याचा खांदा बरा आहे आता. तुला आवडतील अशा एक दोन विचित्र केसेस सुद्धा आल्यात, त्या होल्डवर ठेवल्यात. लवकर ही नरपतंग्या केस सोडवून या, मग दोन केसेसची पार्टी एकदमच करूया. योगने तपशील पुरवला. कॉल डिस्कनेक्ट झाला. टीम एने आपलं काम यशस्वीरित्या पूर्ण केलं होतं, त्यामुळे साहजिकच टीम बी वरचं अर्थात आमच्यावरचं दडपण आणखी वाढलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.